आणि आम्ही पितच नाही, बाकीच्यांना पण देत नाही.
आम्ही कोल्ड्रिंक आम्ही पण पित नाही आणि बाकीच्यांना पण देत नाही.
आणि आम्ही काय सांगतो की कैरीचं पन्ह जेव्हा आपण कोणीतरी आल्यानंतर देतो, आता मी कोकणातली आहे, माझ्या घरी समजा बाहेरून माणूस आला आणि त्याला मी कैरीचं पन्ह दिलं आणि त्याने म्हटलं हे छान आहे, हे कुठचं आहे, हे आमच्या कोकणातलं आहे, हे सांगायला खूप भारी वाटतं.
हो.
त्याच्यामुळे आम्ही त्याच गोष्टी हे करत असतो
हम्म. हम्म.
की मला आज कोकणातली ही गोष्ट हवी आहे, आता ती कुठे मिळेल हे लोकांच्या मनात ते कुठे मिळेल मला काढून टाकायचं होतं.
हम्म.
इथे आपल्याला ती नक्की मिळेल.
हम्म.
आणि जरी नसेल, कारण आम्ही बऱ्याच गोष्टींमध्ये हेही सांगितलं लोकांना की एखादी गोष्ट शॉपमध्ये तुम्हाला मिळाली नाही ना, तुम्ही आम्हाला फक्त सांगा की मला ही गोष्ट हवी आहे, ती आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देऊ.
हम्म.
असं काही नाहीये की जे आम्ही नाही वापरत आहोत पण आम्ही लोकांना देतो.
होय ना? हम्म.
आता तेल बिल तू म्हणशील तर या सगळं आमच्या घराकडे आमच्या घरचंच असा.
हम्म.
माका लोकांका तास देवचा असं जर लोकांका आवडता आणि ती गोष्ट पोचाक होई लोकांपर्यंत, ह्यो याच्या मागचा हेतू असा.
आवडता. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. तर गायजांनो, आज मी खंय इलय तर मी इलय पनवेलला. आता माझ्या मालवणीवरनं आणि पहिल्या प्रोमोवरनं, थंबनेलवरनं तुमका कळलाच असात की मी खंय असय. तर मी आज इले असे माझ्या लाडक्या मैत्रिणीक भेटाक, माझ्या अत्यंत लाडक्या मैत्रिणीक आणि आपली सगळ्यांची आवडती अभिनेत्री अंकिता, kokanheartedgirl, जिला आपण kokanheartedgirl म्हणून ओळखतो, तिच्याकडे आज मी आलेली आहे. तिचं सिंधू उद्योग हे जे दुकान आहे आज हे तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येणार आहे. तिच्याकडे कोणते कोणते प्रोडक्ट छान छान मिळतात हे सगळं तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण जर तुम्हाला सिंधू उद्योगला भेट द्यायची असेल, इथून इथून खरेदी करायची असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे, तर सगळ्यात आधी तुम्हाला यायचं आहे पनवेलमध्ये. पनवेलमध्ये तुम्ही आलात ना की शॉप नंबर एक, Tulsi Tulsi corner, plot number सत्याऐंशी आणि अठ्ठ्याऐंशी ए, सेक्टर एकवीस, कामोठे, नवी मुंबई. सो आपण आतमध्ये जाऊयात आणि अंकिताचं दुकान एक्सप्लोर करूयात. चला या या या. तर आता आपण सिंधू उद्योग या शॉपमध्ये आलेलो आहोत आणि अंकिता माझी लाडकी मैत्रीण आहे आणि कुणाल पण आहे.
Welcome.
खूप खूप स्वागत तुमचं मस्त Lokmat Sakhiमध्ये तुमचं दोघांचं पण खूप खूप स्वागत.
Welcome, welcome, welcome. कसे आहे? Thank you.
आणि सगळ्यात आधी कसा असेल तू?
मी एकदम मजेत.
मजेत. आणि तू तुका कसं वाटतं ह्याच्याबरोबर?
होय.
मला कमाल, म्हणजे लग्नाच्या आधी पण अ, भारी वाटत होतं आणि आता तर अ, आमच्या लग्नाला आता तीन चार महिने झाले, पण अ, मस्त आम्ही सेट झालो एकदम.
हा. हम्म. है ना. तर सुरुवात करायला करायच्या आधी आपण एक फक्त कुणाल तुला कशी मदत करतो ह्या सगळ्या मागे, आणि कारण तो खूप बिझी वाटतो आम्हाला नेहमी, त्याचा स्टुडिओमध्ये आम्ही त्याला बघत असतो, पण या सगळ्यामध्ये तो तुला कशी हेल्प करतो आणि कसा वेळ देतो?
म्हणजे आधी माझ्या बहिणी या माझ्या आयुष्यामध्ये क्रिटिकचा रोल प्ले करायचा, त्या आता दोघी आहेतच, एक अजून ऍड झालाय हा.
हम्म. हम्म. हम्म.
सो मी काही केलं ना की त्याच्या ह्याच्यामध्ये हे चुकीचं आहे, मला हे चुकीचं वाटतं, हे असं झालं पाहिजे, ह्या सगळ्या अशा गोष्टींमध्ये तो खूप जास्त हेल्प करतो आणि तो खूप सपोर्टिव्ह आहे.
हम्म.
कारण मुंबईत शॉप ओपन करायला मी खूप घाबरत होते आधी की कसं होईल, काय होईल, करू की नको.
आणि शॉप आम्ही लग्नाच्या आधी एक महिना आधी ठरवलं ना की करायचं.
एक महिना आधी म्हणजे काय झालं की मला मालवणचं शॉप अचानक बंद करावं लागलं, कारण एकतर बिग बॉसमध्ये मी असल्यामुळे तो एक गॅप पडला होता, त्यात माझं काही इनपुट्स नव्हते, त्याच्यामुळे business no profit no loss पर्यंत असा आलेला होता.
हम्म.
आणि आता काय होईल अशी
ओ. हम्म.
आणि तू मालवणची बाजारपेठ बघशील ना, तर
कंडिशन होती,
हम्म, हम्म.
तिकडे आहे ना टुरिस्टना थांबण्यासाठी जागा नव्हती. वन वे आहे तो.
हो
वन वे,
तर
हो हो हो
आणि
तिथे
मालवण.
त्यामुळे शॉपकडे थांबण्यासाठी कोणालाच हे नाही यायचं.
हम्म.
आणि आम्हाला तसेच मेसेजेस यायचे, पार्किंगच नव्हतं त्यामुळे आम्ही थांबू नाही शकलो, पार्किंगच नव्हतं. आणि त्यामुळे जेव्हा बिझनेस असा आहे तो एकतर इकडे जाऊ शकतो किंवा काही होऊ शकतं. आणि नेमकं तेव्हा आमचं लग्न होतं. सो जानेवारीमध्ये आम्ही डिसिजन घेतला की मी मालवणचं शॉप बंद करते.
हम्म.
आणि माझ्यासाठी ते असं होतं की यार मी कुठेतरी काहीतरी पुढे जाण्याचा प्रयत्न करत होते आणि आता शॉप बंद करावं लागलंय, आता काय करणार.
हम्म.
आणि तेव्हा हा बोलला की काही नाही, आपण मुंबईत चालू करू. पण मी म्हटलं आता लग्न आहे, कधी होणार, काय होणार, आणि एका बिझनेसला एवढा गॅप आपण नाही देऊ शकत.
हम्म. बरोबर.
आणि माझ्यावरती डिपेंड पण बाकीचे लोक होते ना, तर काय करणार. मग आम्ही तेव्हाच ह्या शॉपचं काम चालू केलं. म्हणजे लोकांना दिसत होतं की आम्ही लग्नाची तयारी करतोय, पण त्यात सुद्धा आमची मागे ही तयारी चालू होती, याचं
त्याचं इंटेरियर चालू
ओ.
इंटेरियर चालू होतं.
होतं याचं.
आणि आम्ही ते असं ठरवलं की होईपर्यंत कोणाला सांगायचं नाही.
हम्म.
आणि त्यामुळे आम्ही डिक्लेअर केलं नव्हतं, पण हे सतत ह्या कामामध्ये आम्ही होतो. म्हणजे लग्नाची तयारी मी करते आणि याचं इंटिरियर सगळं हा बघतोय. त्याच्यामुळे या इंटेरियरचं संपूर्ण आयडिया ही त्याची स्वतःची आहे
आणि हे सगळं त्याने केलं ना इंटिरियर?
हम्म.
क्या बात है.
की हे हे असं करायचंय, हे असं पाहिजे, हे असं पाहिजे, फक्त तुला आवडतंय का, हे असं चालेल का, एवढं त्याने विचारलंय.
हम्म. हम्म.
पण हे सगळं त्याचं डिझायनिंग आहे.
म्हणजे लिटरली ते पण बघू शकतो, पण जात्याचं पीठ, मुस मुसाळ आणि काय व्हायन सगळं.
हो, वाईन बिन ते सगळं म्हणजे त्याने सांगितलं.
हो.
खरं तर हे करणारा आपल्या मालवणमधलाच आहे. ह्याने फक्त त्याला सांगितलं की मला इथे
हम्म.
तू हे पण बघ ना, असे रॅक नाहीयेत, बांबूचेच आहेत सगळे.
हम्म.
बांबूच आहे.
हो, नाईस.
बांबूचे रॅक
सो
हम्म.
कुठेच बनवलेले नाहीत.
त्याने फक्त सांगितलं की मला इथे मालवणी गोष्टी अशा अशा हव्यात, आणि मग ते सगळं तसं प्रोडक्टशी रिलेटेड त्या सगळ्या गोष्टी डिझाईन केल्या गेल्या.
हम्म.
असं
क्या बात है. सो इथे तुम्हाला मालवण म्हणजे आपल्या कोकणातली प्रत्येक गोष्ट बघायला मिळते. तुम्हाला झाडू हवी असेल ना तर ती सुद्धा अंकिता <laughs> ती ठेवलेली आहे.
ती सुद्धा ठेवली आहे. म्हणजे कोणी घेऊ दे किंवा नको घेऊ दे, पण अगदी कोणाला वाटलं की अरे माका वाढवण होईया तर ती हय मिळतली, असा मी ह्या करून ठेवलेला असं.
हम्म. हम्म. हो, मिळतलीच. नारळ पण अधय.
नारळ पण असत, ते तर घरचेच असत, त्याच्यामुळे ते येत असतात, देवबागवर नेलेले असतात.
हो, देवबागवरून आलेलं.
त्याच्यामुळे तो अगदी भरपूर पाणीवालो, भरपूर खोबरेवालो नारळ.
क्या बात है.
आणि माझी अशी हे होती ना की एक अशी जागा असावी की मला आज कोकणातली ही गोष्ट हवी आहे, आता ती कुठे मिळेल हे लोकांच्या मनात ते कुठे मिळेल मला काढून टाकायचं होतं.
हा. हम्म. हम्म.
इथे आपल्याला ती नक्की मिळेल.
हम्म.
आणि जरी नसेल, कारण आम्ही बऱ्याच गोष्टींमध्ये हेही सांगितलं लोकांना की एखादी गोष्ट शॉपमध्ये तुम्हाला मिळाली नाही ना, तुम्ही आम्हाला फक्त सांगा की मला ही गोष्ट हवी आहे, ती आम्ही तुम्हाला अवेलेबल करून देऊ.
हम्म.
कारण काही गोष्टींचा इथे स्टोरेजचा प्रॉब्लेम होतो. म्हणजे जसं की कडधान्य म्हणशील तर जास्त स्टोअर करून ठेवू शकत नाही. संपलंय ना तर तुम्ही थांबा, आम्ही तुम्हाला तुमच्या ऍड्रेसवरती ते पोचवू, पण तुम्हाला सगळं मिळेल असं.
होम डिलिव्हरी पण आहे.
हो, येस, होम डिलिव्हरी मिळेल.
होम डिलिव्हरी पण आहे. क्या बात आहे. सो आपण प्रोडक्ट बघूया आता. चल.
येस, सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रोडक्टवरची तू नावं बघशील तर ती सगळी मालवणी असत.
सगळी मालवणी तर हो, लोणचा वगैरे हो.
त्याच्यामुळे त्याच्यात काही एक आम्ही ह्या करूक नाही. म्हणजे आंब्याचा गोड लोणचा, लिंबाचा लोणचा, असं आम्ही ते सगळं मालवणी ठेवलंय प्रोडक्टची नावं.
हं. हं. हं.
आणि त्याच्या खाली आम्ही इंग्लिशमध्ये ठेवलंय, म्हणजे सगळ्यांनाच मालवणी कळेल असं नाही, त्याच्यामुळे ते इंग्लिशमध्ये आम्ही ठेवलंय.
हं. हं.
आणि इथे सगळे म्हणजे तू म्हणशील तर मसाले, त्याच्यानंतर घावण्याचं पीठ, आपलं वड्याचं पीठ, सगळं थालीपीठ.
पीठ आहे. वड्याचं पीठ.
आणि हे थालीपीठ तर आम्ही स्पेशल लहान मुलांसाठीच बनवून घेतलेलं आहे. कारण जेव्हा मी शाळेतून यायचे तेव्हा आम्हाला असं असायचं की आता आई काहीतरी बनव आणि ते पौष्टिक असलं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आम्ही भरपूर त्याच्यात धान्य वगैरे सगळी ऍड करून हे थालीपीठचं हे बनवून घेतलेलं आहे.
हं. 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 हं.
लोणच्यामध्ये म्हणशील तर गोड लोणचा वगैरे आपल्याकडे खूप बनतात आणि ती आपल्या एक आठवण येत राहते की अरे गोड लोणचा, गोड लोणचा, म्हणून आम्ही सगळ्या प्रकारचा तिखट लोणचा, त्याच्यासोबत गोड लोणचा, मिरचीचा लोणचा, असं आम्ही सगळं, आवळ्याचा लोणचा, आमच्या
खूप बनता हो. हं. गोड लोणचं. आवळ्याचा लोणचा. हं. क्या बात है.
माझं फेवरेट बघ.
<laughs> खारातलो आंबो.
हो, खारातले आंब खारातलो आंब.
सो मी स्पेशल ह्यो पण ठेवलंय की आपल्याकडे आजी बिजी तेव्हा करी, आता कोणाक इतको वेळ मिळणार नाही खारात आंबे घालतलो आणि मग ते करतलो, तर कोणाक
करीत हो. खारातलो आंब. हं.
खाऱ्यातले आवळे पण मिळतात.
आठवण.
तोंडाला पाणी सुटला.
<laughs> माझं फेवरेट आहे ते.
<laughs> हां.
खारातले आवळे पण मिळतात आता, होय नाही असत संपले.
हं. नाही.
त्याच्यानंतर चिंच, गावठी चिंच, या सगळ्या गोष्टी आम्ही जितके लोकांपर्यंत पोहोचवू शकतो
चिंच पण हे बघ. हं.
मिरची.
त्याचा प्रयत्न करतो. सांडगी मिरची, दही मिरची, आपण ताकातली मिरची सगळीकडे मिळतात, पण ती अजून चांगली करण्यासाठी ती दह्यात जेव्हा करतो ना तेव्हा त्याची टेस्ट खूप चांगली येते.
हं. मिळतं. हं.
आणि हे सगळे प्रोडक्ट जे तू बघतोस ना त्याच्यात काही काही गोष्टीत इनपुट्स आम्ही लोकांकडनंच घेतलेले असत.
हं.
म्हणजे ह्या ना असा असला असता तर बरा झाला असता असं जेव्हा सांगतात, आणि आपली लोक तर खाऊच्या बाबतीत जाम हे असत.
हं. हं.
म्हणजे त्यांका जर वाटलं ना की ह्याच्यात वाईट ह्या जास्त, तर ती मेसेज करून आमका सांगतली ह्याच्यात जर ह्या जास्त
हं. हं. <chuckles>
मम्मीच सांगते तिला. मम्मीने काय टेस्ट केलं की हिला सांगते, हे याच्यात हे
हा ह्याच्यात जरा
हो.
वाढव, ते वाढव.
हे कमी आहे, ह्याच्यात हे वाढव, अशी ह्याची आई पण सांगते.
हो का?
मग आम्ही ते तशा गोष्टी त्याच्यात चेंजेस करून घेतो आणि मग त्या लोकांपर्यंत पोहोचवतो.
हो. चेंजेस कर. तुझ्या घरी पण वापरले जातात हे सगळे पदार्थ?
अरे हो, म्हणजे काय, माझं तर लोणची बिणची सगळी इकडनंच. असं काही नाहीये की जे आम्ही नाही वापरत आहोत पण आम्ही लोकांना देतो.
होय ना? हं.
आता तेल बिल तू म्हणशील तर या सगळं आमच्या घराकडे आमच्या घरचंच असा.
हं.
माका लोकांका तास देवचा असं जर लोकांका आवडता आणि ती गोष्ट पोचाक होई लोकांपर्यंत, ह्यो ह्याच्या मागचो हेतू असा.
आवडता. या अ, मुठला.
मुठला ह्याच्याबद्दल जास्त लोकांका माहित नाही असा.
<chuckles> माहिती ना. हं.
ह्या हे कोकम बटर नावाने फेमस आहे सगळीकडे. आणि तू बघशील तर मोठमोठ्या जे बिझनेस साईट्स आहेत त्याच्यावरती ना हे खूप महाग विकलं जातं आणि ते बघून खूप छान वाटतं की चला ठीक आहे, कोणाला तरी याची किंमत आहे.
हं. हं.
हे फॉरेन कंट्रीजमध्ये खूप विकलं जातंय, पण याची आपल्याकडे याची खरंच म्हणजे एका म्हणतात तसं घरचं असं नाही का कोण इतक्या विचारणार नाही.
क्या बात है! घरचं असान. हां. हं, हं.
म्हणजे याचे किती उपयोग असतात, म्हणजे औषधी पण असतात आणि खावच्यासाठी पण असतात. म्हणजे भाकरीवर हे लावून खातात, हे खूप कमी लोकांना माहिती आहे.
हं. नाही मला माहिती नव्हतं.
हं.
भाकरीवर लावून खातात, एक मस्त अशी आंबट टेस्ट वगैरे त्याला येते. हे खूप चांगलं आयुर्वेदिक पण ह्याला आहे.
हं.
त्याच्यानंतर हे तुम्ही जे क्रॅक्स पडतात आपल्या पायाला
पायाला. हं.
स्किनसाठी बेसिकली.
त्याच्यासाठी पण हे वापरलं जातं. सो याच्यामध्ये ते प्रॉपर्टीज आहे, म्हणजे सेम नाही नाही तर म्हणते भाकरी काही तात लावतात आणि पायात काही तात लावतात,
<chuckles> पायाकडे ताटला.
<laughs>
सेम नाही, तुम्ही वेगळं वेगळं वापरा, पण ते त्याचे ह्याच्यात ते सगळे गुणधर्म आहेत आणि त्यामुळे हे पण मी इथे ठेवलेलं आहे.
<laughs> हं, हं. हं. म्हणजे एक घ्यायला आला तर दोन घ्या. एक भाकरीसाठी आणि एक पायांसाठी.
एक भाकरीसाठी घ्या, एक पायांसाठी घ्या.
<chuckles> हं.
त्यात पण आम्ही आता दोन हे करतोय की ह्याच्यामध्ये सगळं ऍड आहे, म्हणजे सगळ्या इम्प्युरिटी सगळं सगळं जे काही त्याचं असतं सगळं गोष्टी मिक्सचर आहे, ते रॉ आहे एकदम.
ओके. हं. हं.
तर एकदम प्युअर केलेलं, फिल्टर केलेलं पण आम्ही एक ठेवणार आहोत की जे जास्त वेळ टिकेल आणि जे छान पॅक्ड असेल असं.
हं. इथे कुळीथ पिठी वगैरे सुद्धा दिसते, डांगर पीठ दिसतात, मेथकूट दिस हं.
डांगर पीठ दिसतंय, मेथकूट पीठ दिसतंय, हे सगळे सगळ्या गोष्टी आम्ही ठेवलेल्या आहेत.
वॉव! नाईस.
म्हणजे कोणाला अगदीच मोठ्या क्वांटिटीमध्ये न्यायचं नसेल तर त्यांना कमीत कमी क्वांटिटीमध्ये कसं नेता येईल त्यासाठी आम्ही हे केलेलं आहे.
हं, छोटं-छोटं. हं. पण ह्या सगळ्यामध्ये छोट्या-छोट्या क्वांटिटीमध्ये पण आहेत का प्रत्येक ह्याच्यामध्ये?
हो, सगळ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये आम्ही एक छोटी क्वांटिटी पण ठेवली आणि मग एक मोठी हे ठेवलेली आहे.
हं. कारण हे कुळीथ पीठ मला मोठ्या ह्याच्यात पॅकेटमध्ये दिसतं.
हो, कुळीत पीठ इथे अर्धा किलो मध्ये पण आहे आणि कुळीत पीठ शंभर ग्रॅम मध्ये सुद्धा आहे. सो हे सगळ्यात जास्तवाला हेच आहे आणि सगळ्यात कमीवाला ते मिनिमम एवढं ठेवलंय, कारण आम्ही कुरिअरच्या ह्याने पण विचार करून त्या गोष्टी ठेवलेल्या आहेत.
मोदक पीठ. हं. ते. हं.
सुट्ट काही नाहीये,
आणि मी बघत होते मगाशी प्राइस रेंज पण किती स्वस्त मस्त आहे. एकदम खिशाला परवडणारी आहे.
कारण त्या ज्या बाहेर असा ना त्याच प्राइस रेंजमध्ये आमका सगळं एकतर बसवायचा होता.
हां. हो, एकदम म्हणा.
असं नाही की ब्रँड असा म्हणून तुम्ही अवाच्या सेवा सव्वा रेटने घ्या, पण एक आहे की क्वालिटी चेक केलेली आहे प्रत्येकाची आणि प्रत्येकाचं टेस्ट केलेलं आहे आणि त्यानंतर टेस्ट म्हणजे सगळं लॅब टेस्ट केलेल्या गोष्टी आहेत सगळ्या.
हं. हं.
त्याच्यामुळे लॅब टेस्टिंग करून लोकांपर्यंत या सगळ्या गोष्टी पोहोचवण्याचा आमचा सगळा उद्देश आहे.
क्या बात है! हं. आणि मी स्वतः वापरलेत तुझे प्रोडक्ट्स.
हो, तू वापरलेले असस.
<laughs> मला खूप आवडतात अंकिताकडचे प्रोडक्ट्स. आपण इकडे येऊया. आणि इथे हे बघ, हे काय आहे? गरम गरम मसाला.
हे हे गरम मसाला, हे सगळ्याच ह्या सगळं ह्यो डिस्प्ले असा, त्याच्यामुळे जे आतमध्ये जे प्रोडक्ट आहेत ते थोडे थोडे आम्ही डिस्प्लेला इथे ठेवलेले आहेत.
हं. अच्छा, ओके. डिस्प्लेला लावलेले आहेत.
सो आपण इकडनं सुरुवात करू शकतो.
ओके. इकडनं जाऊया. हं.
तर इथे बघशील तर हे खोबऱ्याचं तेल, म्हणजे आपल्याला तेलाचं हे असं तेलात पण आम्ही तीन हे ठेवलंय.
हं. ओके.
एक लिटर मध्ये ठेवलंय, हो लाकडी घाण्यावरचं आहे, एक लिटर मध्ये ठेवलंय, अर्धा लिटर मध्ये ठेवलंय आणि शंभर ग्रॅम मध्ये ठेवलंय.
हे लाकडी घाण्याचं आहे? हं.
तर याच्या मागे कारण हेच आहे की काही जणांना केसांसाठी वापरायचं असतं, मग ते म्हणतात की आम्हाला थोडं शंभर एम एल मध्ये पाहिजे, मग ते शंभर एम एलचं पण आम्ही ठेवलंय.
हं. हं.
तर जेवणासाठी पण बरेच लोक वापरतात, म्हणजे ह्याच्यासाठी साऊथ इंडियन लोक ह्या शॉपला व्हिजिट करतात की त्यांना ते प्युअर खोबऱ्याचं तेल मिळतं आणि ते लोक जास्त वापरतात, त्याच्यामुळे ते ठेवलेलं आहे.
हो. प्युअर खोबऱ्याचं तेल मिळालं.
त्याच्यानंतर आमरस सुद्धा आहे, आमरस तर आमचा भरपूरच विकला जातो, आमरस पण आहे आणि खाजं पण तू बघू शकतेस त्याच्या बाजूला की आम्ही खाजं पण ठेवलेलं आहे.
आमरस पण आहे. <chuckles> हं, खाज आहे. हो. कैरीचं पन्ह पण आहे. म्हणजे हे वर्षभर असतं?
हो, सगळ्या गोष्टी वर्षभर असतात.
मँगो पल्प आणि हे वर्षभर.
मँगो पल्प, कैरीचं पन्ह हे सगळं वर्षभर असतं.
हं. हं.
कोकम सरबत, कोकम आगळ हे सगळ्यात आलं लिंबूचं सरबत एक आहे जे आपल्याला जर असं वाटलं तर आवळ्याचं सरबत.
पण
आणि तू बघशील तर हे पावसात जास्त लोक सरबत प्यावंसं वाटलं तर हे प्यावं लोकांनी, कारण आपण जेवढे हे पितो ना, एरेटेड ड्रिंक्स वगैरे पितो, ते आपल्या शरीरासाठी किती वाईट आहे.
हं. हम्म.
पण आपण जेव्हा आपल्या इकडचं, आता घरी कोणी आलं ना मुद्दाम, आता तू येतलच माझ्या घराकडे, मी तुका कोकम सरबतच देतलंय, खैसून घेतला, अरे आमच्या दुकानातसून, असं असतं ना.
हम्म. <laughs>
त्याच्यामुळे ते कोकम सरबत नाही.
पक्की बिझनेस वुमन झाली आहे ती.
आणि मला वाटतं की आपल्या घरी पाहुणे आल्यानंतर ना, म्हणजे आम्ही मोठमोठ्या हॉटेल्सना अगं हे सप्लाय करतोय आता,
<laughs> हम्म.
आम्ही
क्या बात है.
आणि आम्ही पितच नाही, बाकीच्यांना पण देत नाही.
कोल्ड ड्रिंक आम्ही पण पित नाही आणि बाकीच्यांना पण देत नाही.
आणि आम्ही काय सांगतो की कैरीचं पन्ह जेव्हा आपण कोणीतरी आल्यानंतर देतो, आता मी कोकणातली आहे, माझ्या घरी समजा बाहेरून माणूस आला आणि त्याला मी कैरीचं पन्ह दिलं आणि त्याने म्हटलं हे छान आहे, हे कुठचं आहे, हे आमच्या कोकणातलं आहे, हे सांगायला खूप भारी वाटतं.
हो.
त्याच्यामुळे आम्ही त्याच गोष्टी हे करत असतो.
हम्म. सो इथे आंबा पोळी.
बाकी हे आंबापोळी, फणसपोळी, हे तर कोकण म्हटल्यानंतर सगळ्यांना जी गोष्ट पहिली घ्यावीशी वाटते ती आंबापोळी, फणसपोळी.
हम्म. हे बघा, आंबा पोळी खरंच खूप सुंदर आहे इकडची आणि मी स्वतः ट्राय केलेली आंबा पोळी, मला खूप आवडली होती. आणि बाकी आपण पुढे जाऊया. आणि हे सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला अशा झाडू हव्या असतील तर तुम्हाला इथे अशा मस्त झाडू पण मिळणार आहे.
झाडू. <laughs>
काय काय म्हणतात का, वाडवणी.
हो, वाडवणी म्हणतात, वाडवणी आपल्या इकडे वाडवणी म्हणतात.
हा वाडवणी. हम्म.
हे तसं फ्लॅटमध्ये काही गरजेचं म्हणून कोणी घेत नाही, पण वरचे कोष्टकं काढण्यासाठी किंवा काही ठिकाणी लागतात. आणि एकदा मला एकाने कोणीतरी विचारलं, इकडे मुंबईत वाडवणी कुठे मिळतील काय असं, मी म्हटलं की मला माहित नाही, तेव्हा उत्तर होतं.
हम्म.
सो मला असं होतं की आता मला माझ्या शॉपमध्ये पाहिजे, म्हणून मी ते आणून त्या बनवून इथे ठेवल्यात.
वाडवणी.
सो कोणाला लागतील तर वाडवणी सुद्धा ठेवलेल्या असेल.
हम्म. हम्म. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे उकडं तांदूळ, तो बघ.
होय, उकडं तांदूळ असा, सुरई तांदूळ सुद्धा असा, लाल पोहे असतात.
हम्म. सुरय तांदूळ पण हो.
आणि आणखी दोन तांदळाचे प्रकार असतात जे आता आम्ही हय ठेवूक नाही असो, पण ते सुद्धा तांदळाचे प्रकार असतात.
हम्म.
आता हे तळलेले फणसाचे गरे जे आहेत ना, हे खोबऱ्याच्या तेलामध्ये सगळे तळलेले फणसाचे गरे आहेत.
हम्म. हम्म. नाईस, मस्त.
त्याच्यामुळे कुठेही असं काही हे केलेलं नाहीये, त्याच्यामध्ये भेसळ भेसळ काही नाही.
काजूचे किती प्रकार आहेत? भरपूर सारे.
काजूचे तरी आता इथे कमी ठेवले आहेत गं, कारण संपलेत सगळे, नाही तर भरपूर फ्लेवर्स आहेत, भरपूर गोष्टी आहेत.
हम्म. फ्लेवर्स मध्ये. हम्म.
आणि हे लाडवाचे तर सगळे प्रकार ठेवून दिलो आम्ही.
खडखडे लाडू झाले, खडखडे लाडू पण, शेंगदाण्याचे लाडू,
<laughs> हो, म्हणजे कोकणात गेल्यासारख्या वाटा.
हम्म, शेवाचे लाडू, हे आहे भरपूर.
शेवाचे लाडू, बारीक शेवाचे, जाड शेवाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू.
हो, होय, मिळतच नाहीत हे मोठे.
हो, आणि असंच जर कोणाक काहीतरी बाबा चॉकलेट सारखे खायचं असेल तर आमच्याकडे ही अशी आवळा कॅन्डी सुद्धा असा, जी आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगली आहे, केसांसाठी जास्त आवळा आपण हे करतो, आपल्या ह्याच्यात कन्झ्युम करतो.
हम्म. डी सुद्धा. हम्म. हम्म. हो, चांगला असतो. हम्म.
आणि ज्यांना हे असं मोठे पीस वाटतात, आवळा खायचा कंटाळा येतो, त्यांच्यासाठी आवळा मावा सुद्धा आहे, म्हणजे तो अगदी छोटा आहे, बारीक बारीक केलेला आहे, ते सुद्धा ते करू शकतो.
बारीक बारीक असतो. हम्म. आणि तिथे आपण बघू शकतो नारळ सुद्धा दिसलेत मला.
<laughs> नारळ नारळ आमचे लवकर संपतात. आता एक पोता आजच इलेला असा, या अर्धा हय असा.
हम्म. काय? हा, मस्त. म्हणजे तुम्हाला सगळ्या कोकणातल्या गोष्टी, आणि एरवी तुम्हाला इथे आंबे सुद्धा मिळतात.
सगळ्या गोष्टी मिळतील इथे. हो, आंब्याच्या सीझन मध्ये आंबे, फणस ह्या सगळ्या गोष्टी इथे असतात.
<laughs> फणस पण असतो.
फणस पण ठेवतो मी, काही एक सोडणे नाही.
क्या बात है.
<laughs>
निरफणस आहे विकतोय मी.
हो, निर
निरफणस आहे. अगं लोकांना मिळत नाही आणि जेव्हा लोकांना मिळत नाही ती गोष्ट तू देतेस, त्याच्यानंतर त्यांचा जो रिप्लाय असतो ना, खूप वर्षांनी खाल्लं, आजीकडे असताना हे मिळायचं, ते ऐकून खूप छान वाटतं.
हा चला.
त्याच्यामुळे ते त्याच्यातून काही कमवून मोठी होती असं नाहीये, पण त्या गोष्टी पोचतायत आणि ते जे सॅटिस्फॅक्शन आहे ना ते भारी वाटतं.
पण हा ना,
त्याच्यामुळे निरफळ आमच्याकडे तर आमची निरफणसाची झाडं असतच.
झाड होय ना,
त्याच्यामुळे बाबांना सांगते द्यावा पाठव, बाबांका फळ विकल्याचं समाधान, माका लोकांपर्यंत ता पोचल्याचं समाधान.
पोहोचवलं पोहोचवल्याचं समाधान. म्हणजे आता निरफणसाचा विषय सुटलेलो आहे. मुंबईत खंय निरफणस मिळता तर तो
<chuckles>
तर आमच्याकडे निरफणस मिळतं.
अंकिताकडे. <chuckles> तर भरपूर ठिकाणी आपण निरफणस म्हणजे मी तरी स्वतः पर्सनली शोधलेलं आहे आणि माका खरंच खंय नाही गावाका.
नाही पण मुंबईत मी बघलंय ना, अगो बारके बारकेशे देतात इतके, पण त्याची खरी चव जेव्हा तो एवढं जाता तेव्हा त्याची चव, त्याची भजी करूच्यासाठी वगैरे ते लोकांना तेवढं माहित नाहीये.
माटुंग्याक फक्त वाटतं एक मिळता निरफणस, एवढंच बारके. हम्म हम्म
त्याच्यामुळे माझं असं असतं की तो व्यवस्थित होऊ द्या.
हम्म
आता थोडं पाऊस सुरू झालं काय ते आता फणस लागाक लागलेत निरफणस, तर गणपतीच्या आसपास ते रेडी होतात भरपूर.
हम्म सप्टेंबर मध्ये. हम्म
आणि गणपतीत तर आमच्याकडे निरफणसाचीच भाजी असतात, भजी भाजी भजी भाजी. मी आईक सांगते आता बस कर.
<chuckles>
त्याच्यामुळे त्या सीझन मध्ये ती गोष्ट बनते, ती तेव्हाच खायला त्याची एक वेगळी मजा असते, त्याच्यामुळे ती तेव्हाच मिळते.
हम्म. सो या सगळ्यावरनं कळालं असेल की पक्की बिझनेस वुमन आज माझ्यासोबत होते.
हो, आणि आणि तू ह्या बघितलं असतं असेल एंगेजमेंटचा, म्हणजे त्या सुद्धा आम्ही कोकणाच्या ह्यानंच बनवून घेतलेला.
हा, ह्या तुझ्या एंगेजमेंटचा बनवून घेतलेला. हो,
ते रिंग प्लॅटर आहे तो खरा आमचं. त्या दोन आंब्याच्या पेटीमध्ये आमची रिंग होत्या आणि आता ते आम्ही इथे असं शोपीस म्हणून ठेवले.
हम्म. म्हणून ठेवलंय. क्या बात आहे. तर युरोप ट्रिप, आम्ही तुमचे युरोप ट्रिपचे खूप छान छान फोटोज बघितले आणि ती ट्रिप बघताना आम्हालाही खूप मजा येत होती. कसा होता अनुभव तो आणि कसं वाटलं तुला युरोप फिरताना?
खूप छान अनुभव होता, बऱ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या.
हम्म.
आणि मी जेव्हा जेव्हा जिथे जिथे जाते ना तेव्हा तेव्हा बघत असते, म्हणजे ह्या थंय घेऊन जाऊ शकतंय काय बाबा, <laughs> ता मी बघी होते.
होय. <chuckles>
त्याच्यामुळे तिकडचं खाण्याची पद्धत, तिथे काय मिळतं, तिकडच्या लोकांना काय आवडतं आणि तिथे गोष्टी कशा विकल्या जातात, ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यासही आमचा चालू होता.
हम्म.
म्हणजे आम्ही नुसतं फिरत नव्हतो, तर बाकीच्या गोष्टी बघत होतो. मग तिथल्या लोक तिथली लोकं जी आहेत ना ती खाण्याच्या बाबतीत खूप अशी हे आहेत, म्हणजे त्यांना ऑर्गॅनिक आणि त्यांना मग ते विचार नाही करत की हे महाग आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे हेल्थ कॉन्शियस आहेत खरं
खाण्याच्या बाबतीत ते खूप पैसे
हो.
तर म्हणजे.
खूप पैसे खर्च करतात, म्हणजे स्वस्तच पाहिजे वगैरे असं त्यांचंही नसतं.
हम्म.
त्यांचं असतं की जे असेल ते क्वालिटी पाहिजे आणि ते मला खूप जास्त आवडलं. त्याच्यामुळे आम्ही युरोप फिरलो पण बऱ्याच गोष्टी शिकून आलो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिथली शिस्त शिकून आलो की स्वच्छता,
स्वच्छता.
स्वच्छता.
त्याच्यानंतर गाडी चालवण्याची शिस्त वगैरे, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या खरंच खूप शिकण्यासारख्या आहेत. त्याच्यामुळे आम्ही ते सगळं शिकून आलोय.
आता मला वाटतं सिंधुद्योगचा एक ब्रांच तिथे ओपन.
अरे ती तिकडे होती ना, तिकडे ती विचार
होपफुली.
<laughs>
करत होती आपण काय रेडी टू कुक काय बनवू शकतो.
<laughs>
खूप तिचे विचार चालू होते.
म्हणजे मी आता थंयसर गेल्यानंतर ना म्हाका असं आलेलं की घरची आठवण येता ह्या येता, तर मी एका सांगितलं की पिठी भाताचं जर आपण काय
हम्म. हम्म.
<chuckles>
करू शकलो रेडी टू कुक ते आता नवीन ते सगळं आलंय, पॅकेट पॅक्ड असतं.
हम्म. हम्म. रेडी टू कुक हो.
तर मग मी तिकडे गेल्यानंतर डायरेक्ट मला पिठी भात खाल्ल्यानंतर मला बरं वाटत ना.
हम्म.
नाही अगं, खूप इम्पोर्टंट आहे.
सो
कारण आपण जेव्हा वीस पंचवीस दिवसासाठी जातो ना बाहेर, तेव्हा आपल्या जेवणाची आठवण येतेच, कितीही
हम्म. हो.
भरपूर येते, किती काही कर.
काही कर. आणि तिकडे जे इंडियन फूड मिळतं ना, ते आपल्यासारखं नाही.
नसतं.
आपल्याला जे आवडतं ते नाहीये.
तसं नाहीये.
हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला तो खूप त्रास झाला. त्याच्यामुळे त्या विचारात पण मी होते की कसं काय
हं.
कसं काय युरोपमध्ये अंकिता सिंधू उद्योगची एक ब्रांच.
करू शकतो, नेऊ शकते, कसं काय करू शकते मी या विचारामध्ये.
<laughs> अंकिताकडनंच भरपूर गोष्टी शिकायला मिळाल्या, म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाही आहेत ना कोकणाविषयी, त्या गोष्टी तिने आज समजावून सांगितलेल्या. ते कोकण एक पूर्ण डोळ्यासमोर तिने घालवलेलं असं.
हो.
लहानपणीच्या आपण पाहिलेल्या कोकणात आजीने शिकवलेल्या गोष्टी सुद्धा तिला तिचं समजून सांगत होती. खूप मस्त वाटलं आणि खरंच तिचं हे दुकान खूपच भारी आहे, पनवेलमध्ये आहे आणि मला खूप आवडलं.
कामोठे.
कामोठेमध्ये आहे आणि एवढं छान आहे इथे, सगळ्या गोष्टी कोकणातल्या तुम्हाला इथे अवेलेबल आहेत, स्वस्त मस्त रेंजमध्ये. तुम्ही जर इकडे कुठे जवळ असाल तर नक्की इथे व्हिजिट करा. जर जमत नसेल तर तुम्ही हे सगळं ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता.
ऑर्डर करू शकता.
सो इकडे कुठे असाल तर नक्की या आणि नाहीतर ऑनलाईन तुम्ही ऑर्डर करू शकता. सो आजचा आमचा video तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.
Thank you, thank you, thank you.
Thank you.